आमदार फारुख शाह यांच्या आंदोलनाची तात्काळ दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली धुळ्यातील वाढीव घरपट्टीला स्थगिती. नीट परीक्षा व पेपर फुटीतील घोटाळेबाजांवर कडक कारवाई करा, राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाची मागणी. खरेदी विक्री सोसायटी निवडणुकीत शेतकरी सेवा विकास पॅनलच्या प्रचाराला माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरेंच्या उपस्थितीत प्रारंभ. आणि svachha_bharat_missionला लागला गैरव्यवहाराचा डाग, सखोल चौकशीची शेवाडे ग्रामस्थांनी अतिरिक्त सीईओ अकलाडेंकडे केली मागणी. वारंवार पाठपुरावा केल्यानंतर देखील प्रशासन कार्यवाही करीत नसेल तर आंदोलनाचं अमोघ हत्यारच समस्यांचं निराकरण करू शकतं, याचा प्रत्यय आमदार फारुख शाह यांनी बुधवार दिनांक 3 जुलै रोजी आरंभलेल्या वाढीव घरपट्टी विरोधी उपोषणामुळे आला. राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी उपोषणकर्ते आमदार फारुख शाह यांची आंदोलनस्थळी भेट घेऊन नगरविकास विभागाचे सचिव डॉक्टर गोविंदराव यांना तात्काळ भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करून dhule महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीला स्थगिती दिली. मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन केलेला हस्तक्षेप आणि dhule महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीला दिलेली स्थगिती यामुळे आमदार फारुख शाह यांनी उपोषण स्थगित केलं. या स्थगितीमुळे धुळेकरांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. धुळे शहरातील अन्यायकारक घरपट्टीचा फेरविचार होऊन जुन्या दराप्रमाणे घरपट्टीची आकारणी करण्याबाबतची मागणी आमदार फारुख शाह यांनी प्रधान सचिव यांच्याकडे केली होती. त्यानुसार प्रधान सचिव नगरविकास विभाग यांनी dhule महानगरपालिकेकडून वाढीव घरपट्टीबाबत अहवाल मागवितला होता. आयुक्त dhule महानगरपालिका यांनी या संदर्भात अहवाल सादर केला. मात्र या अहवालातून प्रत्यक्ष काहीच निष्पन्न होत नसल्यानं आमदार शाह यांनी यासाठी विशेष बैठक आयोजित करण्याची मागणी केली. मागणीनुसार दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी प्रधान सचिव नगरविकास विभाग यांच्या दालनात बैठक संपन्न झाली. बैठकीत पुनर्मूल्यांकनाच्या प्रक्रियेत मालमत्ता करात वाढ होणं अपेक्षित असून ज्या मालमत्तांमध्ये क्षेत्रवाढ नाही अशा जुन्या मालमत्तांच्या करात दुपटीपेक्षा अधिक वाढ होऊ नये असे निर्देश प्रधान सचिव यांनी दिले होते. मात्र तरीही dhule महानगरपालिकेतर्फे शहरातील मालमत्ताधारकांना वाढीव घरपट्टीच्या नोटिसा देण्यात आल्या. महानगरपालिकेने शहरातील मालमत्ताधारकांना आकारलेली वाढीव घरपट्टी रद्द करावी म्हणून आमदार फारुख शाह यांनी पत्रांद्वारे वारंवार मागणी केली. मात्र प्रशासनाने घरपट्टी वाढ रद्द केली नाही. महानगरपालिकेने शहरातील मालमत्ताधारकांना आकारलेली वाढीव घरपट्टी रद्द करावी म्हणून बुधवार दिनांक 3 जुलै 2024 रोजी आमदार फारुख शाह यांनी mumbai त मंत्रालयाच्या सभागृहाच्या पायऱ्यांवर उपोषण आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत शासन घरपट्टी रद्दचा निर्णय घेणार नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असं आमदार फारुख शाह यांनी प्रशासनाला कळविलं. या उपोषण आंदोलनाची मुख्यमंत्री eknath_shinde यांनी तात्काळ दखल घेत आमदार फारुख शाह यांची उपोषणस्थळी भेट घेत त्यांची मागणी जाणून घेतली. यावर तात्काळ मुख्यमंत्री शिंदे यांनी नगरविकास विभागाचे सचिव डॉक्टर गोविंदराव यांना तात्काळ भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करून dhule महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीला स्थगिती दिली. मुख्यमंत्री नामदार eknath_shinde यांनी उपोषणस्थळी भेट देऊन केलेला हस्तक्षेप आणि dhule महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीला दिलेली स्थगिती यामुळे आमदार फारुख शाह यांनी उपोषण स्थगित केलं.
dhule महानगरपालिकेच्या वतीने खूप मोठ्या प्रमाणावर घरपट्टी वाढवण्यात आलेली होती आणि त्यासाठी आम्ही वर्षभरापासून पाठपुरावा करीत होतो. त्या कमी करण्यासाठी अनेक वेळा आम्ही मुख्यमंत्री महोदयांना निवेदने दिली, त्याचप्रमाणे प्रधान सचिवांना भेटून त्यांना पण तक्रारी अर्ज दिला. त्यानिमित्ताने त्यांनी 6 महिन्यापूर्वी एक बैठकीचे आयोजन केले होते. त्या बैठकीत आयुक्तांना बोलावून आम्ही सोबत होतो आणि त्यावेळेस असा ठरलेला होता की जी मालमत्ता करात जी वाढ केलेली आहे ती दुप्पटीपेक्षा जास्त व्हायला नको, परंतु महानगरपालिकेच्या आयुक्तांनी तब्बल 30 पटीने घरपट्टी वाढ केलेली होती. त्यासाठी आज मी विधान भवनाच्या पायऱ्यावर बसलेलो होतो आणि आता मुख्यमंत्री महोदय जाताना त्यांनी माझ्याशी व्यवस्थितप्रमाणे आमची हितगुज झालेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी प्रधान सचिवांना फोन करून आणि त्यांना जे घरपट्टी वाढ करण्यात आलेली आहे त्याला स्थगिती देण्याचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहे.
धुलिया मालेगांव महानगर पालिका की तरफ से प्रॉपर्टी टैक्स में बेतहाशा इजाफा किया गया. मैंने तकरीबन 1.5-2 साल पहले मुख्यमंत्री साहब को घर पट्टी जो 30 पट यानी 4000 जो घर पट्टी आती थी, प्रॉपर्टी टैक्स आता था, आज वो 1,20,000 रुपया प्रॉपर्टी टैक्स आया है. ये रद्द करने के लिए 2 साल पहले मैंने लेटर दिया था मालेगांव में प्रॉपर्टी टैक्स कम करने के लिए. आज धुलिया मालेगांव दोनों जगह के हम जिम्मेदारान हमने हाउस की पैतरी पर बैठ करके इसकी डिमांड की. हमारे सीएम साहब ने आ करके हम लोगों से बात की और जगह पर उन्होंने प्रधान सचिव को फ़ोन करके ये आदेश दिया कि दोनों जगह की घर पट्टी जो बढ़ाई गई है उसको रद्द किया जाए, उसको स्थगित किया जाए.
मालेगांव शहर हो या धुलिया हो, ये मजदूरों की बस्ती है। 67% लोग झुग्गी झोपड़ियों में रहते हैं, मूलभूत सुविधा नहीं है, बेरोज़गारी आम है। ऐसे हालात में अगर प्रॉपर्टी टैक्स में इस तरह बेतहाशा इजाफा किया जाएगा तो ये आम लोगों के लिए बहुत जो है तकलीफ़ की बात है। हम सीएम साहब के शुक्रगुजार हैं कि उन्होंने हमारी बात सुनी और जगह पर फ़ोन लगा करके उन्होंने आदेश दिया। आप ये समझ लो कि जो घर पर प्रॉपर्टी टैक्स 900 रुपये था उसे 38,000 रुपया कर दिया गया है। जो 4,000 था उसको 1,20,000 रुपया प्रॉपर्टी टैक्स से किया गया है। अभी देखिए, सीएम साहब ने फ़ोन करके प्रधान सचिव को आदेश तो दिया है, लेकिन ये वसूली कारपोरेशन महानगर की तरफ से चालू, महानगर पालिका की तरफ से चालू थी। अब इस आदेश के बाद क्या होता है वो तो वक्त बताएगा। रद्द होना चाहिए, सीएम साहब की बात से ऐसा अंदाज़ा है।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. नीट परीक्षा व पेपर फुटी संदर्भातील घोटाळेबाजांना कठोर शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या शिष्टमंडळानं बुधवार दिनांक 3 जुलै रोजी dhule जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन केली. देशपातळीवर वैद्यकीय परीक्षेत प्रवेश घेण्यासाठी होणाऱ्या नीट परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. देशभरातील करोडो विद्यार्थी मेहनतीनं संबंधित परीक्षेची तयारी करीत असतात. अशावेळी काही कोटी रुपयांसाठी पेपर फोडून घोटाळे केले जात असतील तर ते योग्य नाही. यामुळे करोडो विद्यार्थ्यांचं भविष्य उद्ध्वस्त होत आहे. डॉक्टर बनण्याचं स्वप्न उराशी बाळगून जीवापाड मेहनत करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी सरकार खेळत आहे. देशाच्या वेगवेगळ्या भागात या परीक्षेतील गैरप्रकार समोर आलाय. त्यामुळे ही परीक्षा सरकारने आपल्या अधिपत्याखाली घ्यायला हवी. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती प्रत्येक जिल्ह्यात राबवायला हवी. प्रशासनाचा यात हस्तक्षेप वाढला तर गैरप्रकार आटोक्यात येऊ शकतात. केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी घोटाळा आणि गडबड झाल्याचं मान्य केलंय. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात विविध भरती करताना पेपर फुटीचेही प्रकरण समोर आले आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये 72 भरती प्रक्रियांमध्ये पेपर फुटीचे प्रकरण झालेत. हे धोकादायक आहे. वशिलाबाजी लावून आडमार्गाने भरती कशी करता येईल याचा हा प्रयत्न चालू आहे. गुणवंत, हुशार, अभ्यासू विद्यार्थ्यांवर यामुळे अन्याय होत आहे. भरती प्रक्रिया राबविणाऱ्या संस्था, एजन्सी, काही राजकीय नेते, नोकरशाह यांची यामध्ये मिलीभगत दिसून येत आहे. परीक्षा भरतीमध्ये सुद्धा माफिया राज दिसून येत आहे. अशा घोटाळाबाज लोकांवर त्वरित कारवाई होणं गरजेचं आहे. तरी नीट परीक्षेतील घोटाळेबाज व पेपर फुटीतील भरती प्रक्रियेतील घोटाळेबाज, माफिया राज करणारे यांची चौकशी होऊन त्वरित यांच्यावर कारवाई करण्यात यावी व पारदर्शक परीक्षा घेण्यात यावी अशा पद्धतीची मागणी राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाने निवेदनाद्वारे केली आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, जोसेफ मलबारी, राजू डोमाडे, नंदू एलमामे, रामेश्वर साबरे, राजेंद्र सोलंकी, दीपक देवरे, सोनू घारू, डॉमिनिक मलबारी, भिकानेरकर, गोरख शर्मा, निखिल मोमाया, DT Patil, Valmik Marathe, Bhatu Patil, Manohar Nikam, Usha Patil, Jayashree Ghete, Mangaldas Wagh, Avishkar More, Amarjeet Pawar, Bhushan Patil, Vicky Dhivare, Rajendra Sonawane, Yusuf Shaikh, Swamini Parkhe, Rajendra Chaudhari, Sajjan Bagul, Suresh Jawral, Shaikh Uzhar, Azhar Pathan, Bhushan Patil यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भारतामध्ये सर्वात चर्चेला जाणारा विषय नीट परीक्षा आहे. नीट परीक्षेचा पेपर फोडण्यात आला. नीट परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा या ठिकाणी झालेला आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील भरती प्रक्रियेमध्ये सुद्धा मोठ्या प्रकारची पेपर फुटी आपल्या समोर आलेली आहे. या ठिकाणी एक मोठं रॅकेट महाराष्ट्रामध्ये काम करतंय. आपण जर पाहिलं तर भरती प्रक्रिया जवळपास 72 भरती प्रक्रियामध्ये पेपर फुटीचं प्रकरण समोर आले आहे. यामुळे जे लाखो विद्यार्थी, करोडो विद्यार्थी या ठिकाणी मनापासून अभ्यास करतायत, त्यांचं जीवन उद्ध्वस्त होण्याची वेळ या ठिकाणी आली, त्यांचं करिअर या ठिकाणी संपवण्याची वेळ या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या निमित्ताने dhule शहर राष्ट्रवादी congress पक्षाचे आमचे संपूर्ण पदाधिकारी, राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचं शिष्टमंडळ आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून नीट प्रक्रियेमध्ये ज्यांनी घोटाळा केलेला आहे, पेपर फुटीच्या संदर्भामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटीच्या निवडणुकीची धामधूम सुरू असून या निवडणुकीसाठी रिंगणात उतरलेल्या भारतीय जनता पक्ष प्रणित शेतकरी सेवा विकास पॅनलच्या प्रचाराचा अधिकृत प्रारंभ झाला. माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत सांजोरी तालुका dhule फाट्यावरील श्री इच्छापूर्ती गणेश मंदिरात श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. dhule सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटीची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांच्या विरोधात महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत भाजपा प्रणित शेतकरी सेवा विकास पॅनल रिंगणात उतरविला आहे. dhule तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा तसेच प्राधान्याने फक्त शेतकऱ्यांच्या शेतमालाची मोजणी व्हावी या उद्देशाने हे पॅनल निवडणूक लढवित आहे. माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत सांजोरी फाट्यावरील श्री इच्छापूर्ती गणेश मंदिरात श्रीफळ वाढवून या पॅनलच्या प्रचाराचा श्रीगणेशा झाला. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, भाऊसाहेब देसले, जिल्हा परिषद सदस्य राम भदाने, जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाने, माजी जिल्हाध्यक्ष सुधीर जाधव, माजी कृषी सभापती रामकृष्ण खलाने, उद्योग आघाडी प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष पाटील, dhule जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी, तालुकाध्यक्ष देवेंद्र पाटील, पंचायत समिती माजी उपसभापती विद्याधर पाटील, जीजी पाटील, सागर पाटील, सागर देवरे, रोहिदास पाटील, तुषार महाले, भाऊलाल पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
dhule सहकारी खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीसाठी येत्या रविवारी 7 तारखेला सकाळी 8 ते दुपारी 4 या कालावधीत मतदान प्रक्रिया होणार असून dhule शहरातील देवपूरमधील जयहिंद कॉलनीतील महाराणा प्रताप विद्यालयात मतदान केंद्र आहे. निवडणुकीतील शेतकरी सेवा विकास पॅनलचे पेटती पंती हे चिन्ह असून पॅनलच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन माजी मंत्री डॉक्टर भामरे यांनी केलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्ह्यातील शेवाळे तालुका शिंदखेडा ग्रामपंचायतीमध्ये सन 2017 ते 2019 या कालावधीत svachha_bharat_mission ग्रामीणच्या कामात मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. याची सखोल चौकशी करून अपहार करणाऱ्या तत्कालीन ग्रामविकास अधिकारी आणि माजी सरपंच यांच्यावर कारवाई करून अपहाराची रक्कम वसूल करण्यात यावी, या मागणीचं शेवाडे ग्रामस्थांतर्फे congress जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांच्या नेतृत्वाखाली अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अकलाडे यांना निवेदन देण्यात आलं. या संदर्भात एकनाथ ढबा कोळी आणि सुनील रामदास कोळी यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती शिंदखेडा जिल्हा dhule यांच्याकडे दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी पुराव्यानिशी तक्रारी अर्ज दिला आहे. तसेच याबाबत जिल्हा प्रशासनालाही समस्त ग्रामस्थ शेवाडे यांच्या वतीनं दिनांक 12 फेब्रुवारी 2024ला विनंती अर्ज सादर करण्यात आला आहे. परंतु अद्यापपर्यंत यासंबंधी ठोस अशी कोणतीच कारवाई झालेली नाही. शेवाडे ग्रामपंचायतीमधील svachha_bharat_mission गैरव्यवहाराचं गांभीर्य लक्षात घेऊन विलंबाने का होईना आता तरी या प्रकरणाची सखोल चौकशी करा आणि निधी हडपणाऱ्या संबंधितांवर दंडात्मक कारवाई करा असं तक्रारी निवेदन शेवाडे ग्रामस्थांनी पुनश्च प्रशासनाला दिनांक 3 जुलै रोजी सादर केलं. निवेदनात म्हटलं आहे की शेवाडे ग्रामपंचायतीला शासनाकडून svachha_bharat_mission अंतर्गतच्या कामांकरिता सन 2017-18 आणि सन 2018-19 या कालावधीत कोट्यवधींचा निधी प्राप्त झाला. या निधीचा त्या काळातील कर्तव्यावरील ग्रामविकास अधिकारी आणि माजी सरपंच यांनी संगनमत करून अनाधिकाराने बेकायदेशीरपणे दुरुपयोग केलेला आहे. ही गंभीर बाब आम्ही प्रशासनाच्या निदर्शनास वेळोवेळी आणून दिली आहे. ग्रामपंचायत शेवाडे यांच्या दोंडाईचा येथील युनियन बँक ऑफ इंडियाच्या शाखेमधील खाते क्रमांक 56740201000114 38 मधून सदर कालखंडात जी रक्कम अनधिकृतपणे काढण्यात आलेली आहे, या संदर्भातील बोगस लाभार्थींच्या नावे अदा करण्यात आलेल्या रकमेचा सविस्तर तपशील निवेदनासोबत देत आहोत. रक्कम फक्त 5 बोगस लाभार्थ्यांच्या नावे हडपण्यात आली आहे. अशा बनावट लाभार्थ्यांमुळे स्वच्छ भारत या काळात स्वच्छ भारत मिशनच्या निधीत एकूण 37,62,000 रुपयांचा अपहार झाला आहे. सदर आकडेवारीवर दृष्टिक्षेप टाकल्यास असं दिसून येतं की शेवाडे ग्रामपंचायतीचा सन 2017 ते 2019 मधील svachha_bharat_mission प्रकल्प लोकपुरस्कृत आणि लोककेंद्रित पुढाकारावर लक्ष ठेवून अंमलबजावणी, जीवनमान सुधारण्याच्या आणि महिलांना आत्मसन्मान मिळवून देण्याच्या हेतू यामुळे अपयशी ठरला आहे. शेवाडे मिशनच्या महत्त्वाकांक्षी उपक्रमाच्या लाभापासून खरे लाभार्थी वंचित राहिले असून ग्रामीण भागातील लोकांच्या निधीत प्रचंड प्रमाणात गैरव्यवहार केलेला आहे. तसेच घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापनांतर्गत उपक्रम केलेले नाहीत. वैयक्तिक घरगुती शौचालय बांधून वापरण्यासाठी दारिद्र्य रेषेखालील लोकांना आर्थिक प्रोत्साहनपर शालेय स्वच्छतागृह, अंगणवाडी शौचालय आणि सार्वजनिक स्वच्छता संकुले बांधण्याच्या कामात देखील मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आमच्या शेवाडे गावात कुठल्याच योजना प्रभावीपणे राबविल्या गेलेल्या नाहीत. याबाबत स्वच्छ पुराव्यांनिशी माहिती सादर केलेली आहे. शेवाडे गावातील svachha_bharat_missionसह अन्य विविध योजनांच्या कामांचं उद्दिष्ट निव्वळ नावापुरतंच ठरलं आहे, ते सुद्धा कागदोपत्रीच. ही गंभीर बाब आम्ही यापूर्वीच वास्तव स्थिती लक्षात आणून दिली आहे. ती तपासल्यास ग्रामपंचायतीचा संपूर्ण आंधळा कारभार चव्हाट्यावर आल्याशिवाय राहणार नाही. शेवाडे तालुका शिंदखेडा ग्रामपंचायतीने सन 2017 ते 2019मध्ये स्वच्छ भारत मिशनच्या निधीमध्ये कोट्यावधी रुपयांचा गैरव्यवहार केला आहे. या काळातील ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच यांनी संगनमताने मर्जीतल्या नियमांबाहेरील व्यक्तींना बेकायदेशीरपणे ग्रामपंचायत शेवाडेच्या युनियन बँक ऑफ india शाखा दोंडाईचा येथून खाते क्रमांक 5674020100 114 38मधून तब्बल 28 धनादेश जारी करून वटवले आहेत. ना हिशोब ना नोंदी. मग एवढ्या मोठ्या रकमा संबंधितांना दिल्या त्या कशा, कोणत्या कामासाठी आणि कुठे खर्च केल्या याबद्दल ग्रामपंचायतीच्या दप्तरी कुठल्याच नोंदी नाहीत. हा खुल्लमखुल्ला अपहार असून यातील भ्रष्ट ग्रामविकास अधिकारी, सरपंचांसह धनादेश वटविणाऱ्या सर्व संबंधितांची सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच त्यांच्या विरोधात तातडीनं पोलीस दप्तरी गैरव्यवहाराचा गुन्हा दाखल करून अपहाराची संपूर्ण रक्कम व्याजासह वसूल केली जावी. तसं न झाल्यास आम्ही ग्रामस्थ रहिवाशांसह स्वातंत्र्यदिनी दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसू, असा इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे.
आज ॲडिशनल CO साहेबांना शेवाडे ग्रामस्थांच्या वतीने दोन अतिशय गंभीर विषयांचं लक्ष वेधण्यात आलं. त्यात वैयक्तिक लाभाच्या ज्या शौचालयाची योजना आहे आणि पाणंद रस्ते या संदर्भामध्ये अत्यंत गंभीर प्रकारचे तक्रारी प्रशासनाकडे या ठिकाणी पुराव्यानिशी देण्यात आलेल्या आहेत. शौचालयाच्या प्रकरणामध्ये लाभार्थ्याला प्रोत्साहनपर 12,000 रुपये देण्याची सरकारची जी योजना आहे त्या ठिकाणी 12,000 रुपये वैयक्तिक लाभार्थ्याला न देता त्या ठिकाणी 2-2 लाख 3-3 लाखाचे एकूण रकमा त्या ठिकाणी वितरित करून संबंधित लाभार्थ्याला त्याचा लाभ न देता सरळ पैशाचा त्या ठिकाणी अपहार करण्यात आलेला आहे. काही लोक बाहेरगावी आहेत त्यांच्या नावाने पैसे काढले गेले, काही लोक मयत आहेत त्यांच्या नावाने पैसे काढले. अशा सगळ्या गंभीर तक्रारीच्या संदर्भामध्ये आज अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी पवारसाहेब, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे डेप्युटी CEO More साहेब, अजून एक दुसरे पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे डेप्युटी CEO Pawar साहेब, या सर्वांना या बाबतीमधल्या तक्रारी लक्षात आणून दिलेल्या आहेत आणि त्यांनी या संदर्भात येत्या 2 दिवसामध्ये संपूर्ण चौकशी करण्याचं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर लवकर निर्णय नाही झाला तर सोमवारी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये विरोधी पक्षनेते या प्रश्नावर अत्यंत करोडो रुपयाचा हा शौचालयाचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी उघडकीस येईल आणि सगळ्या गंभीर स्वरूपातल्या तक्रारींचा या ठिकाणी दखल घेतली नाही तर त्यांच्यावरती विधानसभेच्या माध्यमातून आवाज उठवून पुन्हा एकदा या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर येऊ, ही आमची अपेक्षा आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.